हो, एक नंबर तास चालू या
सुटला सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतायत. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? एक पड्याला बाद झाला, दुसराही बाद झाला, लाभ मात्र तिसऱ्याचा. अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. आड्याल होते नाशिककर आणि पड्याल होते निमसोडकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी?
त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. पहलवान दत्ताभाऊ कदम नांदोशी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोडचं जंगी मैदान आहे.